सतत सत्य आणि सातत्य पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त सत्यमेव जयते न्यूज महाराष्ट्र.
या कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबायचंय आणि त्यांना प्रचंड मताधिक्यानं आपल्याला या वाई विधानसभा मतदारसंघामधून निवडून द्यायचंय. पुन्हा मी तुम्हाला विनंती करतो, जर यामध्ये काही गडबड झाली तर लक्षात ठेवा, मला ही मंडळी माफ करणार नाही. मी तुमच्या बाबतीत काय करायचं, नाही तर माझ्या बाबतीत तुम्ही काय करायचं हा निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल, हे लक्षात ठेवा, तेवढं लक्षात ठेवा. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, कारण तुम्ही मंडळी, काही मंडळी आपली दुसऱ्या स्टेजवर दिसताय. काय कारण हो तुम्ही दुसऱ्या स्टेजवर जायचं? तुम्ही मला विचारलं होतं, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, थोडंसं स्वातंत्र्य काही मिळालं, तुम्ही स्वैर व्हायला लागला. ही काय राजकारणाची पद्धत झाली? आपण काही विचारानं बांधलोय का? उगीच आलेली वरात इकडून तिकडं, हे या मतदारसंघामध्ये तुमच्याकडून चालणार नाही. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की कुठलंही वेडं पाऊल कुठल्याही गावातल्या कार्यकर्त्यानं, कुठल्याही आपल्या मतदारानं हे त्या ठिकाणी टाकायचं नाही आणि प्रचंड मताधिक्यानं उदयनराजेंना या विधानसभा मतदारसंघातनं आपल्याला त्या ठिकाणी दिल्लीमध्ये पुन्हा पाठवायचंय आणि ते काम आपण या ठिकाणी सात तारखेला करावं ही आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. आणि दादा, आपण या सभेकरता आपली वेळ दिली त्याबद्दल या विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मी तुमचं, देवयानी ताई तुमचं आणि सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ नेते किसन वीर आबा, मदनप्पा, लक्ष्मणराव ताका आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आपला बहुमोल वेळ खर्च करून वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक मी स्वागत करतो आणि आभारही मानतो. मदन <clears throat> Makarand आबांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला, असतं स्थिरता असते, स्टेबल गव्हर्नमेंट असतं, त्यावेळेस संपूर्ण एक नियोजन चांगल्या प्रकारे करता येतं आणि ज्यावेळेस चांगल्या प्रकारे नियोजन आपण करतो त्यावेळेस संपूर्ण राज्यभरात वेगवेगळ्या मता आमदारकीच्या मतदारसंघात, खासदारकीच्या मतदारसंघात विकास कामं आपल्याला करता येतात, निधीचं योग्य वाटप कर तर काय होणार आहे? आता जे मकरंद आबांनी सांगितलं ना, एवढे दहा हजार अकरा हजार कोटी हे एवढ्या पुरतंच मर्यादित राहणार, तिथं पूर्ण विराम लागणार, कारण की त्या पुढं काही होणार नाही. आणि तुम्ही ना समोर सांगतो, तुमचे खिसे आहे ना आणि कपाट त्याला फार वेल्डिंग बिल्डिंग करून ठेवा, कारण की त्याच्यात सुद्धा काही शिल्लक ठेवणार नाही. विचार करायच्या गोष्टी असतात. त्यामुळे ह्या संपूर्ण कृष्णा नदीचा समावेश झालेला आहे. त्यामुळे त्या धर्तीवर या संपूर्ण कृष्णा नदीचा सुद्धा आपण जसं शुद्धीकरणाचा आपण कार्यक्रम या पाच वर्षाच्या कालावधीत राबवणार आहोत, जेणेकरून कुठ कुठल्याही परिस्थितीत कोणाच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ नये. शासनाच्या माध्यमांना उभे केले जातील हे सुद्धा सांग सांगावंसं वाटतं. तीर्थक्षेत्राच्या बाबतीत बोलत झालं तर क्षेत्र महाबळेश्वर, मांढरदेवी असेल, धोम, वाई, प्रतापगड, प्रतापगडचा आणि या संपूर्ण याचा एक, एक आराखडा तयार करून याच्या डेव्हलपमेंट करता असं देखील संपूर्ण प्रयत्न करणार. मकरंद आबा तर निश्चितपणे त्याच्या त्या त्यांनी ते ती प्रक्रिया चालू केलेली आहे. माझ्या परीने जेवढं काय हातभार लावता येईल, जेवढं काय करता येईल त्यात कुठं कमी पडणार नाही. त्याचबरोबर ज्या त्या मतदारसंघाच्या तीन मोठ्या नगरपालिका आहेत, महाबळेश्वर, पाचगणी आणि तुमची वाई नगरपालिका जिथं आता ही सभा होत आहे, याकरता सुद्धा युडीच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या मोठ्या स्कीम असतील, अमृतच्या खाली असेल किंवा काकांची सुद्धा एक भावना होती की आपल्याला पण आपण म्हणजे अम्बिशन प्रत्येकाला जर नसली तर मग आपण कुठं आयुष्यात कुठं पोहोचूच शकत नाही. आणि त्या हिशोबाने मी दादांना विनंती करणार आहे की दादा, नितीन सारखा एक चांगला उमदा असं एक नेतृत्व आहे, त्याला ह्या ह्या बाबतीत योग्य ते आणि महत्वाचं स्थान आपण देण्याचं काम करावं, ही विनंती संपूर्ण या मतदारसंघ आणि संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या वतीने आपल्याकडे मी करतोय. बराच वेळ झाला त्यामुळे मी आपला फारसा वेळ घेणार नाही. दादांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
उदयनराजे भोसले, विधिमंडळातील माझे सहकारी मकरंदआबा पाटील, तसंच देवयानीताई परांदे, धैर्यशील कदम, नितीन काका पाटील, शशिकांत पिसाळ, प्रतापराव पवार, बकाजीराव पाटील, विविध राजकीय पक्षांचे सर्व आजी माजी सन्माननीय पदाधिकारी, माझ्या शहरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, माझ्या वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सगळे मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो मित्रांनो वेळ बराच झालेला आहे, दुपारचं ऊन आहे, चाळीस टेम्परेचर आहे, त्यामध्ये काल सांगितलं अजून चोवीस तास नाही झाले आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आज मकरंदआबांच्या आग्रहा खातर मकरंद आबाच्या विनंतीला मान देऊन इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्वांना मनापासून धन्यवाद देखील देतो. मित्रांनो, निवडणुका येतात जातात. सर्वसामान्य माणूस असा म्हणतो की आम्हाला काय त्याच्यात फरक पडतो. यावेळेस देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत. पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, आपला तिसरा टप्पा उद्याच्या सात तारखेला आहे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा मतदान आहे. मधल्या काळामध्ये मकरंद आबाच्या घरामध्ये एक लग्न होतं. मला वाटलं होतं की आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं, पण आम्ही आधी रायबाचं केलं, आता कोंढाण्याच्या लग्नाला निघालो. जरा आता बदल केलाय, तो इतिहास वेगळा, आता आमचा इतिहास असा सुरू झालाय. हरकत नाही, आपण सगळे आनंदाने तिथं उपस्थित राहिलो. वधूवरांना शुभ शुभाशीर्वाद दिलेले आहेत. त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं.